आज मी तांदळाचे papad बनवणार आहे. लाटायची गरज नाही, उकड काढायची गरज नाही, अगदी झटपट हे papad होतात. यामध्ये मी papad खार वापरलेला नाही किंवा सोडा वापरलेला नाही, तरी हे papad तळून एकदम साईजने डबल होतात आणि चवीलाही छान होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतली आहे, रेशनचं तांदूळ आहे. यामध्ये पाणी घालून दोन तीन वेळा तांदूळ स्वच्छ असं धुवून घेऊयात. तांदूळ स्वच्छ असं धुवून झालं की यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी घालूयात आणि यावर झाकण ठेवून दहा ते बारा तासासाठी किंवा रात्रभरासाठी तांदूळ चांगलंसं भिजू देऊयात. तर इथे हे रात्रभर तांदूळ चांगलंसं भिजलेलं आहे. आता यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकूयात आणि परत एकदा हे तांदूळ धुवून घ्यायचं आहे. तर इथे हे परत एकदा तांदूळ स्वच्छ धुवून यातलं पाणी काढून टाकलेले आहे. आता आपण एक मिक्सरचा जार घेऊयात आणि यामध्ये हे तांदूळ काढून घेऊयात. यामध्ये आता अर्धा कप पाणी घालूयात आणि मिक्सरवर हे फाईन असं ग्राइंड करून घेऊयात. तर इथे हे तांदूळ बारीक करून घेतलेले आहे. आता बोल घेऊयात आणि यावर एक चाळणी ठेवायची आहे, स्ट्रेनर ठेवायचं आहे आणि हे आता बॅटर आपण यामध्ये ओतून घेऊयात. म्हणजे यामध्ये एखाद्या वेळेस काही कणं, तांदळाचे कणं राहिले असतील तर ते निघून जातील. तर यामध्ये आता दोन चमचे मैदा घालूयात आणि व्यवस्थितरित्या या बॅटरमध्ये मैदा चांगलासा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, पण याची कन्सिस्टन्सी मला थोडं थिक वाटत आहे, म्हणून यामध्ये अजून मी पाव कप पाणी घातलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे हे पॉरिंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. पॉरिंग कन्सिस्टन्सी म्हणजे वरून हे चमच्याने टाकलं की बॅटरमध्ये लगेचच मिसळलं जात आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर बनवण्यासाठी इथे हे एक कपभर पाणी घेतले होते, तर यातलं वापर होऊन पाव कप पाणी उरलेलं आहे, म्हणजे पाऊण कप पाण्याचा इथे वापर झालेला आहे. पापडला अजून चांगला असं टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये काही साहित्य घालूयात. अर्धा चमचा जिरे घालूयात आणि यामध्ये आता लाल सुकी मिरची घालूयात. तर इथे हे सुकी मिरची थोडंसं ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थितरित्या आपण हे सर्व या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे हे पापडसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण papad बनवून घेऊयात. तर इथे एक प्लेट घेतली आहे आणि प्लेटला मी हे तेल थोडंसं लावून घेतलेलं आहे, म्हणजे नंतर papad सहजरित्या निघतील. आणि एक दोन चमचे आपण हे बॅटर या प्लेटवर ओतून घेऊयात आणि अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर हे प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. याच प्रकारे दुसऱ्या प्लेटमध्येही आपण हे बॅटर ओतून घेऊयात. प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. दोन चमचे बॅटर प्लेटमध्ये ओतून घेऊयात आणि अशा प्रकारे हे बॅटर या प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर असेच आपल्याला दोन तीन प्लेटमध्ये हे बॅटर ओतून ठेवायचं आहे, म्हणजे पटपट आपल्याला याचे papad बनवता येतात. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे, यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेले आहे. यावर आता एक अशा प्रकारची जाळी किंवा स्ट्रेनर ठेवायचं आहे आणि यामध्ये आपण हे प्लेट ठेवून यावर झाकण ठेवूयात आणि वीस पंचवीस सेकंदासाठी आपण हे, हे स्टीम करून घेऊयात. स्टीमर जर मोठा असेल किंवा छोटे छोटे असे प्लेटं असतील तर एकदा चार पाच प्लेटं स्टीम करण्यासाठी ठेवलं तर पटपट आपले हे papad बनवून होतात. तर इथे हे papad चांगलंसं स्टीम झालेलं आहे. या प्लेटला पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड पाण्यामध्ये ठेवून पूर्णपणे थंड झाल्यावरच यातला papad काढायचा आहे, म्हणजे सहजरित्या हे papad निघतं. हे प्लेट थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसरं प्लेट स्टीम करण्यासाठी ठेवूयात. तर इथे हे प्लेट थंड पाण्यामध्ये ठेवून पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. आता आपण हे प्लेट यातलं papad काढून घेऊयात. अगदी सहजरित्या हे papad निघतं आणि लगेचच हे वाळवण्यासाठी उन्हात टाकून द्यायचं आहे. papad बनवण्यासाठी अजून दुसरा एक प्रोसेस पाहूयात. तर एक मोठं असं भांडं किंवा पातेलं घ्यायचं आहे. सुती कापड एका दोऱ्याने आपण हे बांधून घेऊयात आणि जे खालचं उरलेलं कापड आहे तेही आपण हे वरी असं टक करून घेऊयात आणि हे पातेलं आता आपण गॅसवर ठेवूयात. पाणी उकळून वाफ येऊ लागली. एक चमचाभर एक पळीभर हे बॅटर यावर या कापडावर ओतून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपण हे अशा प्रकारे बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस सेकंद आपण हे स्टीम करून घेऊयात. तर इथे वीस पंचवीस सेकंद झालेले आहेत. papad चांगला असं स्टीम झालेला आहे. अगदी सहजरित्या हे papad निघतं, पण हे प्रोसेस प्लेटच्या प्रोसेसपेक्षा थोडंसं अवघड आहे. papad सर्व बनवून झाले की उन्हामध्ये अशा प्रकारे वाळवायला टाकायचं आहे. एक बाजू थोडंसं वाळल्यासारखं झालं की पलटून दुसरी बाजूही आपल्याला हे चांगलंसं वाळवून घ्यायचं आहे. सकाळी हे papad बनवून टाकलं की संध्याकाळपर्यंत हे चांगले असे कडकडीत papad वाळले जातात. तर इथे हे papad बनवून झालेलं आहे. आता आपण तळून पाहूयात. तर कडकडीत तेल गरम झालं की एक papad या तेलामध्ये सोडून घेऊयात आणि तुम्ही हे बघू शकता papad हे अगदी साईजने डबल झालेलं आहे. अगदी सोपी ही रेसिपी आहे, झटपट होतं आणि चवीलाही एकदम छान लागतं. यामध्ये मी सोडा घातलेले नाही, पापडखार घातलेला नाही, तरी एकदम छान असं हे papad फुललेलं आहे. तर इथे हे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तांदळाचे papad बनवून झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.